नमस्कार बालमित्रांनो, हे कोणतं फळ आहे रे? मोसंबी हे फळ आहे. मोसंबी हे लिंबूवर्गीय फळ आहे. या फळामध्ये अ, ब हे जीवनसत्व असतंच, पण सर्वात जास्त प्रमाणामध्ये या फळामध्ये क जीवनसत्व असतं पहा. आणि क जीवनसत्वाच्या अभावी स्कर्वी हा रोग होतो. कोणता? स्कर्वी. क जीवनसत्व आपल्याला शरीरासाठी फार आवश्यक आहे. यानं रोगप्रतिकारक शक्ती आपल्याला वाढते. तुम्हाला माहित असेल, ज्यावेळेस कोरोनाची साथ होती तर लिंबूवर्गीय फळं जास्त खा असं सांगितलं जायचं. याच्यामध्ये क जीवनसत्व जास्त असतं. क जीवनसत्वाला शास्त्रीय भाषेमध्ये ॲस्कॉर्बिक ऍसिड असं म्हणतात. फॉस्फरसचं प्रमाण या फळामध्ये जास्त प्रमाणामध्ये असते. या फळाची चव आंबट गोड असते पहा. आंबट पण लागतं आणि गोड पण लागतंय. महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये या फळाचं उत्पादन घेतलं जातं. आणखी लक्षात घ्या, हे फळ तीन बहारामध्ये घेतलं जातं. बहार तीन प्रकारचे असतात पहा. लिंबूवर्गीय पिकांना ताण देऊन त्याचं उत्पादन घेतलं जातं. ते तीन बहार कोणकोणते आहेत? पहिला आहे मृग बहार. कोणता बहार? मृग बहार. जून आणि जुलै याच्या दरम्यान हा बहार घेतला जातो, मृग बहार. दुसरा आहे हस्त बहार, जो सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान पिकाला ताण देऊन तो घेतला जातो. आणि तिसरा आहे आंबे बहार, तो जानेवारी फेब्रुवारीमध्ये साधारणतः. बहार घेणं म्हणजे काय किंवा कशा पद्धतीने, तर हे जे पीक आहे याला साधारणतः 25 ते 30 दिवस त्या झाडांना पाणी द्यायचं बंद करतात पहा. पाणी द्यायचं काय करतात? पूर्ण बंद करतात. त्यामुळे ते झाड सुकून जातं. जमिनीमधून त्याने घेतलेले जे अन्नद्रव्य आहे ते साठवून ठेवतो स्वतःकडं, पाणीच नसते. आणि मग ती ओढ, जो ताण आहे तो संपल्याच्या नंतर त्याला पाणी दिलं जातं आणि मग झाडाला पालवी फुटते, झाडाला फुलं येतात. या झाडाला फुलं आल्यानंतर साधारणतः हे फळ परिपक्व व्हायला 9 महिन्याचा कालावधी लागतो. किती महिने? 9 महिन्याचा कालावधी लागतो. तर हे मोसंबीचं फळ आज आपण खाणार आहोत. सर्वांना बघा, लिंबू, चिंच, मोसंबी, संत्री हे थोडेसे खायला आंबट असतात फळं, त्यात क जीवनसत्व जास्त असतंय. जी फळं खायला आंबट लागतात त्याचे जरा क जीवनसत्वाचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे सी. आता लक्षात घ्या, फळं ग्रहण करणं किंवा फळं खाण्याचं एकंदरीत जर आपण रेशो काढला तर तो फार कमी आहे तुलनेनं विदेशातील लोकांपेक्षा. असं म्हटलं जातं की वर्षभरामध्ये किमान आपण 200-250 किलो फळं खायला पाहिजेत.
पण आपण जर आपलं प्रमाण काढलं तर फारच कमी आहे, अगदी 10-20 किलो पर कॅपिटा, म्हणजे प्रत्येकी पर दरडोई साधारणतः 15, 20, 35 किलोच्या आसपास, त्याच्या पुढे कोणी नाहीये, म्हणजे ऍव्हरेज जर काढला आपण तर. पण ते प्रमाण वाढायला पाहिजे. लेकरांच्या म्हणा किंवा तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या आहारामध्ये दररोज वेगवेगळ्या फळांचं समावेश असणं गरजेचं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची फळं आपण सातत्यानं खायला पाहिजेत. या लेकरांना मिळत नाहीत, पण चांगली समाजशील माणसं पुढे येत आहेत, ते लेकरांसाठी असं काही ना काही नवनवीन गोष्टी देत आहेत. मुलं सुदृढ होणं, त्यांचं आरोग्य चांगलं राहणं ही सुद्धा शिक्षण व्यवस्थेची जबाबदारी आहे. तर आता आपण ही फळं वाटूयात. वाटण्यापेक्षा आता तुमचा प्रामाणिकपणा किती आहे तुम्ही प्रत्येकाने दोन दोन फळं याच्यातली घ्यायची आहेत. तत्पूर्वी एक गोष्ट सांगतो की चिमुकल्या चिवला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दादा भाऊ, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही याच्या अगोदर हे शाळेसाठी मदत पाठवलेली आहे. आज तुम्ही या लेकरांना हा रानमेवा पाठवल्याबद्दल तुमचे या लेकरांच्या वतीने मनापासून धन्यवाद व चिमुकल्या चिवला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.